Jay bhim, nmo Buddhay. तुम्हा सर्वांचे आपल्या Doctor Babasaheb Ambedkar Good thought या चॅनलवर सहर्ष स्वागत. मी या व्हिडिओतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेले मतदानाचे महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला माहिती आहे का मतदानाचे महत्त्व? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मतदानाविषयी विचार अत्यंत स्पष्ट, ठाम आणि लोकशाहीला व बळकटी देणारे होते. त्यांनी मतदारांना सजग, जबाबदार आणि विचारपूर्वक निर्णय घेणारा नागरिक असण्याचे महत्त्व पटवून दिले. बाबासाहेबांचे महत्त्वाचे विचार. भुलून नाही, फसून नाही, तर शहाणपणाने मतदान करा. मतदान हे नागरिकाचे सर्वात मोठे शस्त्र आहे. मतदान ही लोकशाहीची मूलभूत गरज आहे. जात, धर्म, व्यक्तिपूजा नको, कार्यपद्धती पहा. मतदानाने सामाजिक बदल घडू शकतो. हे होते बाबासाहेबांचे काही महत्त्वाचे विचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मतदानाचा हक्क. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी भारतातील प्रत्येक नागरिकाला सार्वत्रिक प्रौढ मतदानाचा हक्क म्हणजेच युनिव्हर्सल अडल्ट फ्रान्चाइज मिळवून देण्यात मोठी भूमिका बजावली. संविधान निर्मितीत दिलेले योगदान. भारताचे संविधान तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक नागरिकाला जात, धर्म, लिंग, भाषा, आर्थिक स्तर या कोणत्याही आधारावर भेदभाव न करता समान मतदानाचा अधिकार द्यावा यासाठी ते ठामपणे उभे राहिले. सार्वत्रिक प्रौढ मतदान. त्यांच्या प्रयत्नांमुळे भारतात एकवीस वर्षावरील, आत्ता अठरा वर्षे, प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार मिळाला. याचाच अर्थ असा की कोणालाही सामाजिक स्थितीच्या आधारावर मतदानापासून वंचित ठेवता येत नाही. मतदानाचे महत्त्व. बाबासाहेब म्हणत, मतदान हा प्रत्येक नागरिकांचा मूलभूत लोकशाही अधिकार आहे. मतदानाने आपण सरकार निवडतो आणि देशाचे भविष्य घडवतो. नुसते मतदानच नव्हे तर सजग मतदान महत्त्वाचे आहे. बाबासाहेबांची विचारधारणा voting. समानता आणि समतेवर आधारित समाजासाठी मतदान अत्यंत महत्त्वाचे. समाजातील दुर्बल घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी मतदान हा प्रभावी मार्ग आहे. लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी सर्वांनी मतदान करणे गरजेचे आहे. आजच्या लोकशाहीतील स्थान. बाबासाहेबांनी दिलेल्या हक्कामुळे आज महिला मोठ्या संख्येने मतदानात सहभागी आहेत. वंचित, दलित, गरीब, शेतकरी, कामगार सर्वांना समान हक्क मिळाला आहे. जागरूक मतदानामुळे लोकशाही अधिक सक्षम होते. मतदान म्हणजे आपल्या भविष्यासाठी आपण घेतलेला सर्वात महत्त्वाचा निर्णय. यातून आपण योग्य माणसाला सत्ता देतो, चुकीच्या लोकांना थांबवतो आणि देशाची दिशा ठरवतो. मतदान केले तरच आपला आवाज, आपले हक्क आणि आपली गरज सरकारपर्यंत पोहोचते. लोकशाही जिवंत राहण्यासाठी प्रत्येक मत महत्त्वाचे असते. मतदान म्हणजे देश, समाज आणि आपल्या घरच्या भविष्यात आपण केलेली जबाबदार गुंतवणूक. म्हणून आपल्या मताचा योग्य वापर करा. भावनांवर नाही, कार्यावर म मतदान करा. देशासाठी काम करणाऱ्या प्रामाणिक आणि जबाबदार व्यक्तीची निवड करा. तुमचे एक मत भवितव्य बदलू शकते. तुमचे मत मौल्यवान आहे. ते पैशासाठी, जातीपातीसाठी किंवा दबावाखाली वापरू नका. देश बदलायचा असेल तर प्रथम योग्य व्यक्तीला निवडायचा निर्धार करा. चला, जबाबदारी पार पाडूया. योग्य व्यक्तीला मतदान करूया. आपण केला होता का कधी असा विचार? कमेंटमध्ये नक्की सांगा. Jay bhim, nmo Buddhay. Thanks for watching.